नमस्कार, Amu's Corner Marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
हे एवढे सगळे आतमध्ये सगळे भरलेले आहेत बघा.
तर बघूयात आपण या सीझनमध्ये मिळणाऱ्या ओल्या काजूची भाजी आपण जशी की रेस्टॉरंटमध्ये आपल्याला अगदी जशी आपल्याला हवी तशी चव घरच्या घरी बनवता येते.
त्या काजूला आता सोलायचं. सोलताना व्यवस्थित
तर इथे मी हाताला तेल लावून कापून व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने सोलून घेतलेले आहेत.
म्हणून तू घाई घाई करू नको, माझ्या अंगाला नाही तर उतरशील. थांब, तू काढ, नंतर मी कापून ठेवते.
तर हे खूप काळजीपूर्वक कापावे लागतात.
बस झालं म्हणून.
आणि आपण भाजी कशी बनवायची ते बघूयात. इथे कांदे मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत आणि एक चमचाभर तेलामध्ये व्यवस्थित आपण मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि काजू आपण सोललेले असतात ते थोडेसे आपण गरम पाण्यामध्ये एक दोन मिनिटासाठी ठेवलेले आहेत. कांदा जर थोडासा मऊ झाल्यानंतर दोन टोमॅटो भाजायला घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो लवकर भाजला जाईल आणि मऊ होतील. त्यानंतर आपण टाकूयात थोड्या लसणाच्या पाकळ्या, म्हणजे सात आठ दोन तीन मिरच्या, एक इंचभर आलं आणि थोडेसे सुके काजू घेतलेले आहेत मी, कारण याच्याने काय होईल, काजूमुळे आपली ग्रेव्ही अशी दाटसर होईल आणि चवीलासुद्धा खूप छान लागेल. तर हे जवळपास आपलं मिश्रण भाजून तयार झालेलं आहे, मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण एक गोष्ट ॲड करणार आहोत जी की अजूनही आपली चव वाढवेल. एक तुकडा दालचिनीचा आणि एकच वेलची छोटी घातलेली आहे आणि त्याची आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता इकडे कढईमध्ये तेल गरम करून दोन ते तीन चमचे मी लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही किती प्रमाणात करताय आणि तुम्हाला तिखट तिखट कसं हवं आहे, जास्त कमी, ह्या हिशोबाने तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर गॅस मंद ठेवायचा आहे, कारण तिखट जर करपलं तर कडवट वास येतो आणि काळं तिखट पडतं. त्यामध्येच कमी गॅस असतानाच वाटलेलं वाटण जे आहे ते आपण ह्या तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वाटण जास्त भाजायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपण भाजून घेतलेले आहे त्यातले जिन्नस, त्यामुळे फक्त आपण तिखटामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी एक दोन चमचे धणे पावडर घालते आणि एक चमचाभर जिरे पावडर, हे सुद्धा आपण व्यवस्थित परतवून घेऊया.
मसाले ऑलरेडी भाजले असल्यामुळे तेल आत्ताच सुटायला लागलेलं आहे मसाल्याला. तर अशाप्रमाणे आपली ग्रेव्ही अगदी मस्त लुसलुशीत अशी दिसते. तर अशाप्रमाणे आपण बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची वाटणाची, त्याच्यामुळे आपल्या भाजीला लुकसुद्धा चांगला येतो आणि छानही लागते. आता मी चिमूटभर याच्यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळदसुद्धा टाकलेली आहे. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. मिक्स झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण राहिलं होतं त्याला विसळून घेतलेलं आहे आणि ते पाणी मी या आपल्या भाजलेल्या वाटणामध्ये मिक्स करते. तुम्हाला कन्सिस्टन्सी भाजीची कशी हवी त्यानुसार तुम्ही भाजी घट्ट किंवा पातळ बनवू शकता. तर मला शिजून झाल्यानंतर अशी कन्सिस्टन्सी हवी आहे, तर मी अजून थोडंसं पातळ बनवणार आहे, नंतर थोडंसं पाणी ॲड करणार आहे. पण त्या अगोदर मी त्यामध्ये वाटाणा आणि काजू दोन्ही मिक्स केलेले आहेत. हे ओले काजू आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, त्यानंतर त्याच्या साली वेगळ्या करून घ्यायच्या आणि मग काजू वापरायचेत. आणि तुम्हाला हवा असल्यास वाटाणा ऑप्शनल आहे, आम्हाला आवडतो त्यामुळे आम्ही वाटाणा मिक्स केलेला. तर अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये काजू आणि वाटाणा मिक्स करून घालू शकता आणि हवं तसं पाण्याची कन्सिस्टन्सी वाढवून तुम्ही शिजवून भाजी घेऊ शकता. तर इथे सगळं मिक्स झालेलं आहे. आता इथे चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊया. एकदा का मिक्स केलं की आपल्याला थोडीशी वाफ काढून घ्यावी लागेल, कारण काजू शिजायला जास्त वेळ लागत नाही. ओला वाटाणा आहे शेंगाचा, त्यामुळे त्यालाही शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे आपण दोन ते तीन मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती ठेवलेलं आहे. आणि आता आपण आपली भाजी कशी तयार झाली बघूयात. दिसायला तरी अगदी मस्त दिसते. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे बारीक कापून. गॅस बंद करून घ्यायचं आहे, कारण मला भाजीची एवढी कन्सिस्टन्सी बस आहे. तर जर तुम्हाला भाकरीसोबत चपातीसोबत खायची असेल तर तुम्ही थोडीशी दाट बनवू शकता किंवा भाताबरोबर जर खायची असेल तर तुम्ही अशी सरसरीत भाजी बनवू शकता. अशी मस्तपैकी भाजी आपली शिजून रेडी झालेली आहे. आवडली असल्यास लक नक्कीच लाईक कमेंट करायला विसरायचं नाही आहे. आणि सीझन आहे <coughs> तोपर्यंत भाजी एकदा नक्की बनवून खा. आणि ओलेच काजू पाहिजेत असं काही नाही आहे, सुके काजू जरी तुम्ही आणले आणि थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजले तर अशी मस्त चटकदार भाजी तयार होते. धन्यवाद.